आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेसच्या आमदार यशोमतीताई ठाकूर आहेत. ताई, काय सांगाल, आज पावसाळी अधिवेशनाचा पहिला दिवस आहे, काय नेमके मुद्दे आहेत विरोधकांकडे आणि सत्ताधाऱ्यांना कोणते प्रश्न ते विचारणार आहेत?
सर्वात पहिले तर 500 कोटी रुपयाचा हिशोब या ठिकाणी लागला पाहिजे. आले कुठून आणि कशासाठी वापरले? काही ब्लॉगर्सनी त्या ठिकाणी हमखास ब्लॉग केलेला आहे की हे 500 कोटी रुपये केंद्रातून आले आणि महाराष्ट्रामध्ये अशांतता निर्माण करण्यासाठी हे 500 कोटी रुपये आले. या ठिकाणी असंवैधानिकरित्या संविधानाला तोडमरोड करण्यासाठी या सगळ्या गोष्टीचा वापर होतोय. एकीकडे घरकुलांसाठी पैसे नसतात, एकीकडे पाणी पुरवठा योजनांसाठी पैसे नसतात आणि दुसरीकडे 500 कोटी रुपये फक्त या दंगली घडवण्यासाठी जर येत असतील तर याची इन्क्वायरी नक्की झाली पाहिजे.
एक महत्त्वाचा प्रश्न, संजय राऊत यांनी आता एक वक्तव्य केलेलं आहे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा द्यावा लागेल, कुठेतरी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री पदावरती बसतील जर का महाविकास आघाडी सरकार आलं, असंच त्यांना म्हणायचं होतं. कसं पाहता या वक्तव्याकडे?
बघा, संजय राऊत साहेब हे ज्येष्ठ आहे, आमचे तिन्ही पक्षाचे नेते त्या ठिकाणी भेटले. आज त्यांनी हे म्हटलेलं आहे की आमचे तिन्ही एकत्र आम्ही समोरे जातो आहे इलेक्शनला. काय होणार आहे काय नाही ते त्यांना जर विचारलं तर जास्त व्यवस्थित सांगतील. पण आमच्यासाठी शरद पवार साहेब आदरणीय आहेत, आमच्यासाठी उद्धव ठाकरे साहेब आदरणीय आहे. आमचे नेते सन्मान्य खरगे साहेबांनी, राहुल गांधींनी आम्हाला आदेश दिलेला आहे आणि या सगळ्या गोष्टी नक्कीच महत्त्वाच्या आहेत.
महाविकास आघाडीला स्वागत असेल जर का मुख्यमंत्रीपदी उद्धव ठाकरे बसले तर?
महाविकास आघाडी सोबत आहेच आणि महाविकास आघाडी जो निर्णय घेईल तो स्वागतार्ह राहील.
खूप खूप धन्यवाद Saam TVशी बातचीत केल्याबद्दल. यशोमती ठाकूर असं म्हणतायत की महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदासाठी जो निर्णय घेईल त्याचं स्वागत असेल. कॅमेरामॅन राकेश मी सूरज मसूरकर, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.